शेतकरी मित्रांनो, मे महिन्यापासून तर ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर महिन्यापर्यंत सततच अतिवृष्टी होत आहे. काही ठिकाणी कमी तर काही ठिकाणी जास्त, काही ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर महापुराची पुरं येत आहेत. असं सर्वच जिल्ह्यामधील जवळपास तीस जिल्ह्यामधील शेतकऱ्यांसाठी काय झालेलं आहे, अनुदान मंजूर झालेलं आहे आणि ते अनुदान थेट शेतकऱ्यांच्या काय होणार आहे, खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यासाठी शासनाने एकदम तातडीचे पाऊल उचललेले आहेत आणि तात्काळ शासनाने आदेश दिलेले आहेत महसूल विभागाला की तुम्ही काय करा, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सर्व अनुदान काय करायचं आहे, वर्ग करायचं आहे. त्या त्यामध्ये सर्व जिल्हे जवळपास काय केलेले आहे, घेतलेले आहे. इकडं धाराशिव असेल, बुलढाणा असेल, त्यानंतर इकडं अहिल्यानगर असेल, आहे का नाही. खूप मोठ्या प्रमाणावर मे पासून पाऊस आहे. मेमध्ये काही बऱ्याच शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. मग जालना जिल्ह्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांचं मोसंबीच्या पिकाचं नुकसान असेल, आहे का नाही. इतर जे फळबाग असतील, तुमचे डाळिंब असेल, अशा पिकाचं विविध पिकाचं नुकसान झालेलं आहे. त्याच्यानंतर इकडं जालन्याला पण आहे. त्याच्यानंतर इकडं संभाजीनगरला काही तालुक्यामध्ये फळबागाचं नुकसान आहे, इतर पिकाचं नुकसान झालेलं आहे. तसंच अहिल्यानगर असेल, इकडं धाराशिव असेल, अशा विविध जिल्ह्यामधील बऱ्याच मोठ्या प्रमाणात काय झालेलं आहे, शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. त्यामुळं मग शासनाने खूप मोठ्या प्रमाणात तातडीने पाऊल उचलून शेतकऱ्याच्या खात्यामध्ये लवकरच काय करायचं आहे, निधी वितरित करायचा आहे. मग ते निधी वितरित करण्यासाठी शेतकऱ्याची की के वाय सी करावी लागणार आहे. ई के वाय सी करून ही सर्व जी प्रक्रिया आहे ती काय होणार आहे, पार पडणार आहे. त्यानंतरच मग काय होणार आहे, शेतकऱ्याच्या खात्यामध्ये हे जे अनुदान आहे ना ते वर्ग करण्यात येणार आहे. ज्या ज्या त्याच्यामध्ये जवळपास सर्वच महाराष्ट्रातील जवळपास तीस जिल्हे आहेत. मग तो बीड असेल, अहिल्यानगर, संभाजीनगर, ऐका नाही, इकडं धाराशिव असेल, बुलढाणा असेल, रायगड असेल, असे काही नुकसानबाधित जे जिल्हे आहेत त्या भागामध्ये शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. खूप मोठ्या प्रमाणावर हानी झालेली आहे, आहे का नाही. अशा शेतकऱ्यांना काय केलेलं आहे, जवळपास सर्वच तालुक्यामध्ये नुकसानग्रस्त भागामध्ये स जे नुकसान झालेलं आहे अशा सर्व भागामधील सर्वच तालुक्यामधील शेतकऱ्यांना काय होणार आहे, शासनाने त्यांचे पंचनामे वगैरे अहवाल हे करून त्यांना तात्काळ निधी वितरित करायचा काय केलेलं आहे, असे जी आर पण निर्गमित केलेले आहेत. आणि शासनाने सांगितलेलं आहे महसूल विभागाला की तात्काळ त्यांचे पंचनामे करून त्यांना त्यांच्या खात्यामध्ये जी अतिवृष्टीची जी रक्कम आहे ती काय करायची आहे, वर्ग करायची आहे. असं काय केलेलं आहे, सर्वच जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना काय होणार आहे, हे नुकसान भरपाई मिळणार आहे. थोडा टाईम लागेल पण काय होणार आहे, शंभर टक्के नक्की काय होणार आहे, तुम्हाला ही नुकसान भरपाई मिळणार आहे. कारण सततचा पाऊस, मेपासूनच पाऊस येतोय ना, मेमध्ये भरपूर मोठ्या प्रमाणावर, जूनमध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर पाऊस झालेला आहे, जुलैमध्येही झालेला आहे, ऑगस्टमध्ये, सप्टेंबरमध्ये तर महापुराची पुरं नदी साईडचे पर थेट गावालासुद्धा काय केलेलं आहे, पाण्याने विळखा घातलेला आहे, आहे का नाही. काही जागेवर ढगफुटी झालेली आहे. खूप असे काय झालेले आहे, आपत्ती ओढवलेली आहे. अशातच काय केलेलं आहे, पंचनामे करून शासनाने शेतकऱ्यांना एक दिलासा दिलेला आहे आणि अतिवृष्टी नुकसान काय केलेलं आहे, त्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्याची तयारी चालू केलेली आहे. थोड्या दिवसात शेतकऱ्याच्या खात्यामध्ये काय होणार आहे, तर हे पैसे जमा होणार आहेत. धन्यवाद.